तर ही मेथीची भाजी आहे आणि ही दोन जुडी आहे आणि मी याला आज आपण सुकी भाजी मेथीची करणार आहोत. आणि हिला मी स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे आणि आता आपण याला स्वच्छ पाण्याने दोन पाण्याने आपण हिला धुवून घेणार आहोत. आणि आपल्याला हिला अशी कोरडी आणि मस्त लागते, कोरडीच करायची आहे. आणि मी आता याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता हे साईडला म्हणजे धुवून घेते भाजीला. आता हे धुतल्यानंतर आणि आपण मेथीच्या भाजीमध्ये जे वापर करणार आहोत ते साहित्य तुम्हाला दाखवून देते. ही हळद आहे, याच्यामध्ये जिरा आहे, मोहरी आहे आणि दहा ते वीस लसणाच्या पाकळ्या आहे आणि शेंगदाणे आहे. त्यानंतर एकच टोमॅटो घेतलेला आहे आणि हे बघा दहा बारा हिरव्या मिरच्या आहे, तिखट आहे, कोथिंबीर आहे. आणि अशी आपल्याला आता ही भाजी झणझणीत करायची आहे. तर आता मी हे काय करते, एकदा मी भाजी स्वच्छ धुवून घेते, भाजीला धुवून आणते. आपली भाजी आता धुवून झालेली आहे. तर हे खलबत्ता घेतलेला आहे. हे सगळं वाटण मी आपल्या खलबत्त्यामध्येच तयार करून घेणार आहे. आणि अशी कुटून हिरवी मिरचीचा आपण ठेचा तयार करणार आहोत. तर त्यामध्ये मी थोडीशी या थोडंसं जिरं आणि या दोन तीन लसूण लसणाच्या पाकळ्या टाकते आणि ठेचा आपला बारीक होण्याकरता मीठ घालत आहे. आणि आपल्याला मस्त अशी कुटून याचा ठेचा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आणि असा ठेचा तयार केल्यानंतर आपली जी मेथीची भाजी आहे ना खूप चविष्ट लागणार आहे. तर मी पारू तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या पारूच्या लाईफस्टाईल चॅनलमध्ये. बघू शकता बऱ्यापैकी ठेचा आपला खूप झणझणीत आहे, ठसका पण लागत आहे. आणि आपल्याला हा जो ठेचा आहे ना जाडसरच ठेवायचा आहे, जास्त आपल्याला कुठून बारीक नाही करायचा आहे. एक मिनिट तुम्हाला आता दाखवते. हे बघा अशा प्रकारे आता हे मी एका याच्यामध्ये काढून घेते.
खूप अशी मस्त ठसकदार आपली ही मेथीची भाजीची रेसिपी होणार आहे. तर हे कोथिंबीर पण मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याला असे थोडेसे मी याच्यात टाकून घेणार आहे. आणि आता हे शेंगदाणे पण मी कोथिंबीर आणि शेंगदाणे आपल्याला पण असे बारीक खलबत्त्यामध्ये छान असं आपल्याला याला पण असं मस्त खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. असं कुटल्यानंतर आपली भाजी एकच नंबर लागणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हा शेंगदाण्याचं कूट तयार करून घ्यायचा आहे आणि किती छान दिसत आहे बघा. आणि याने अशी भाजी तुम्ही करून बघा, एकच नंबर लागते. तर आपलं सगळं साहित्य आता कुटून तयार झालेलं आहे आणि कढई पण आपली गरम झालेली आहे. तर मी त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेणार आहे. तेल आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये टाकायचं आहे, म्हणजे आपली भाजी एकदम मस्त. बघते, चेक करते, थोडंसं गरम होऊ देऊ आपण तेल चांगलं. मस्त फोडणी देऊया चटकदार मेथीच्या भाजीला. आणि सगळं साहित्य आपण कुटून रेडी केलेलं आहे, म्हणून आपली आजची भाजी एकच नंबर होणार आहे. तर मी थोडीशी मोहरी घालते, झालेली आहे मोहरी अशी मस्त तडतडली की अर्धा चमचा मी त्याच्यामध्ये जिरं घालते. आपल्याला याच्यामध्ये कांद्याचा वापर नाही करायचा आहे, आपण फक्त यामध्ये. आणि नंतर परत हे बघा लसण असं ठेसून घेतलेला आहे मी, लसणाच्या पाकळ्या मस्त असा ते लाल सर आपल्याला कलर येऊ द्यायचा लसणाच्या पाकळ्यांचं. तसं ते थोडं पाणी राहिलं तडतड करतंय. आणि त्यानंतर हे बारीक चिरून घेतलेलं टोमॅटो टाकून घेऊया.
म्हटलं आता पूर्ण असा हिवाळा आपला संपत आलेला आहे, तर म्हटलं अजून एक वेळा अशी भाजी करून घेऊया. मी भरपूर वेळा केलेली आहे, पण म्हटलं आज स्पेशल तुमच्यासाठी मी अशी बनवत आहे. तुम्ही कशी करता मेथीची कोरडी भाजी किंवा सुकी भाजी काय म्हणता ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं. थोडंच मी मीठ घातलेलं आहे, ठेच्यात पण आपण मीठ घेतलेलं आहे, कारण की भाजी आहे आणि आपल्याला ती सुकी करायची आहे म्हणून त्याच्यामध्ये मिठाचा वापर कमीच करावा लागतो. टमाटा आपल्याला चांगल्या प्रकारे मस्त असं थोडंसं गळू द्यायचं आहे. बऱ्यापैकी आपला आता टमाटा गळून गेलेला आहे. थोडीशी मी हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा. आणि त्यानंतर हे ठेचा आपण तयार केलेला होता, जिरं, लसूण आणि मीठ टाकून, ते पण आपल्याला चांगल्या प्रकारे मस्त तळून घ्यायचं आहे. कलर बघा किती सुंदर आलेला आहे. अशी भाजी ना खरंच एकच नंबर लागते. आपण याला पोळीसोबत आणि बाजरीच्या भाकरीसोबत तर एकच नंबर लागते ही. अशा प्रकारे आपल्याला मस्त हा ठेचा तळून घ्यायचा आहे चांगल्या प्रकारे, कारण की मिरच्या आपल्या कच्च्याच आहे म्हणून छान असा आपल्याला हा ठेचा मस्त तळून घ्यायचा आहे. आणि आपण आता भाजी सोडून देऊया. दोन पाण्याने मी ही स्वच्छ भाजी धुवून घेतलेली आहे. अशी ही भाजी आपल्याला जास्त दिसते आणि शिजल्यानंतर हिचं प्रमाण कमी होऊन जाते भाजीचं. परत चवीनुसार मी मीठ घालत आहे भाजीमध्ये. अशा म्हणजे भाजीसोबत भाजीसोबतच आपण मीठ घातलं ना तर मग ते त्यामध्ये मुरतं चांगलं भाजीमध्ये. हळूहळू आपल्याला हे असं हलवून घ्यायचं आहे भाजीला. गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे.
तर बघा मस्त अशी भाजी आपली आता ही मिक्स झालेली आहे. कोणी कोणी भाजीला असं बारीक चिरून घेतात, पण मला बारीक चिरून नाही आवडत, अशीच आवडते. खूप छान वाटते अशी. नक्की तुम्ही घरी ट्राय करा ही भाजी. बघू शकता तुम्ही किती छान असा कलर आलेला आहे आपल्या भाजीला आणि पाणी पण सुटलेलं आहे. तर आता आपल्याला हे पाणी पूर्ण आटेपर्यंत भाजीला शिजू द्यायची आहे आणि नंतर आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकूया. तर मी आता हे शेंगदाण्याचं कूट टाकून देणार आहे आणि हे कूट टाकल्यानंतर आपण परत भाजीला दोन चार मिनटं मस्त शिजून घेणार आहोत. आणि आता हे कूट याच्यामध्ये सगळं मिक्स करून घेणार आहे मी. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आजची आपली ही मेथीची भाजीची रेसिपी कशी झाली. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. बऱ्यापैकी आता आपली ही भाजी तयार झालेली आहे. आपण याला पोळीसोबत किंवा भाकरीसोबत, आणि मला ही भाजी अशी भातामध्ये पण कालवून खूप खूप आवडते. तर बघा मस्त आपली आता ही भाजी तयार झालेली आहे. अशी भाजी शेतामध्ये पाहिजे, एक सोडून दोन भाकरी खातील बायका, नाही का बरं? तर चला मग ठोका एक लाईक मेथीच्या भाजीला आपल्या, आणि तुम्ही पण घरी करा. तर चला भेटूया परत एका नव्या रेसिपीसोबत.